नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. गेल्या बावीस तारखेला पहलगाम येथे झालेल्या अत्यंत निर्दयी अशा हत्येला चोख असं प्रत्युत्तर भारताकडून पाकिस्तानला देण्यात आलं आणि या प्रत्युत्तरादाखल केलेल्या हल्ल्यामध्ये दोन रणरागिणी ज्या आपल्या हृदयात साठवण करून गेल्या, हृदयाला स्पर्शून गेल्या, त्यांचं जे प्रेस कॉन्फरन्स घेणं होतं, त्यांचं जे बोलणं होतं, त्यांचा जो पराक्रम होता, त्यांची जी जी काही त्यांची बोलण्यातली भाषा होती, जी देशभक्ती होती, हे पाहत असताना, ऐकत असताना अत्यंत हृदय भरून येत होतं. त्या दोन भगिनींचा किती गौरव करावा हे सुचत नव्हतं, कारण ही असामान्य गोष्ट आहे. एखादी देशाच्या सुरक्षेबद्दलची आणि हल्ला झाल्यानंतरची प्रेस कॉन्फरन्स घेणं, पत्रकार परिषद घेणं हे वाटतं तीस तितकं सोपं नाही. हे वाचाळ वीर वायफळ बडबड करणारे जे चॅनलवर येऊन दररोज सकाळी भोंगा वाजवतात ना, त्यांनी याची शिकवण घ्यावी की आपल्या तोंडाची वाफ दौडत असताना या दोन भगिनीकडे बघा, त्यांच्या कार्याकडे बघा, काय त्यांचं धारिष्ट्य आहे, धैर्य आहे, धाडस आहे. हे सामान्य गोष्ट नाही. हे संपूर्ण जग बघत होतं आणि संपूर्ण ठिकाणी, अनेक ठिकाणी अतिरेक्यांचा वावर असतो, हे अतिरेकीही बघत असतात. त्या जीवावर उदार होऊन बोलत होत्या, जीवावर अगदी शिर तळहातात घेऊन त्यांनी हे कार्य केलेलं आहे आणि म्हणून त्यांचा गौरव करणं क्रमप्राप्त आहे. मला राहवलं नाही, माझ्या लेखणीतून या दोन भगिनींचा गौरव मी आज माझ्या कवितेतून केला आहे, ज्या कवितेला दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रसिद्धीही दिलेली आहे पहिल्या पानावर. तर ही कविता आपण आज ऐकूया. कवितेचं शीर्षक आहे रणरागिणींचे रौद्ररूप. रणरागिणींचे रौद्ररूप. बावीस तारखेच्या घटनेनंतर संपूर्ण जग हळहळलं होतं. पाकिस्तानचं राक्षसी वागणं अवघ्या विश्वाला कळलं होतं. आमचा काहीच गुन्हा नसताना आमचे सत्तावीस बळी गेले. आमचा काहीच गुन्हा नसताना आमचे सत्तावीस बळी गेले. पाकिस्तानची जिरवण्याचे काम भारताच्या दोन लेकींनी केले. दोघींच्या दिव्य तेजाच्या मूर्ती जनतेने डोळ्यात साठवल्या आहेत.
दोघींच्या दिव्य तेजाच्या मूर्ती जनतेने डोळ्यात साठवल्या आहेत आणि दहशतवाद गाडायला आपल्या लेकी जणू हिमालयाने पाठवल्या आहेत. सोफिया कात्यायनीच्या रूपात तर व्योमिका कालरात्री आहे. आपण नवरात्रामध्ये महिषासूर मर्दिनीचा महिमा गात असताना देवीची नऊ रूपं, त्या नऊ रूपाची प्रार्थना आपण करीत असतो आणि नेमकी तीच प्रार्थना मी माझ्या लेखणीतून या भगिनींची केलेली आहे. सोफिया कात्यायनीच्या रूपात तर व्योमिका कालरात्री आहे. सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग या दोन भगिनी सोफिया कात्यायनीच्या रूपात तर व्योमिका कालरात्री आहे. एक रणचंडिकेचा अवतार तर दुसरी सिद्धिदात्री आहे. सोफिया अग्नीची ज्वालाच जणू व्योमिका विजेचा लोळ आहे. सोफिया अग्नीची ज्वाला जणू व्योमिका विजेचा लोळ आहे. दोघींच्या अचूक माऱ्यात शत्रूंचा नुसता हलकल्लोळ आहे. पाकिस्तानच्या अघोरी स्वप्नाला उद्ध्वस्त करून पाडलं आहे. पाकिस्तानच्या अघोरी स्वप्नाला उद्ध्वस्त करून पाडलं आहे. दोन्ही दुर्गांनी त्यांच्याच भूमीत महिषासुराला गाडलं आहे. रणरागिणींचे हे महान कार्य सगळ्या जगात गाजलं आहे. रणरागिणींचं हे महान कार्य सगळ्या जगात गाजलं आहे. उन्मत्त झालेल्या नापाक देशाला दोघींनी पाणी पाजलं आहे. उन्मत्त झालेल्या नापाक देशाला दोघींनी पाणी पाजलं आहे. भारत मातेच्या लेकीत अशी अचाट अद्भुत शक्ती आहे. भारत मातेच्या लेकीत अशी अचाट अद्भुत शक्ती आहे. दोघींच्याही धमन्यात फक्त जाज्वल्य देशभक्ती आहे. आणि या शेवटच्या ओळी, स्त्री शक्तीच्या सामर्थ्याचा अवघ्या जगात बोलबाला आहे. स्त्री शक्तीच्या सामर्थ्याचा अवघ्या जगात बोलबाला आहे आणि भारतीय सैन्याच्या कामगिरीपुढे देश नतमस्तक झाला आहे. भारतीय सैन्याच्या कामगिरीपुढे देश नतमस्तक झाला आहे. वंदे मातरम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद सर्वांना.